कोल्हापूर शहरात विशेष वाहतूक मोहीम, चारशे नऊ वाहन चालकांवर कारवाई, तीन लाख एकोणपन्नास हजार नऊशे पन्नास रुपयांचा दंड. शहर वाहतूक नियंत्रण शाखा कोल्हापूर यांच्या वतीनं मोटर वाहन कायद्याचं उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांविरोधात विशेष मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत एकूण चारशे नऊ वाहन चालकांवर कारवाई करण्यात आली असून त्यांच्याकडून तीन लाख एकोणपन्नास हजार नऊशे पन्नास रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. ही कारवाई दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी सात ते एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अकरा या कालावधीत करण्यात आली. शहर वाहतूक नियंत्रण शाखेसह जुना राजवाडा, लक्ष्मीपुरी, शाहूपुरी आणि राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या पथकांनी संयुक्तपणे ही मोहीम राबवली. एकूण चारशे नऊ प्रकरणात तीन लाख एकोणपन्नास हजार नऊशे पन्नास रुपयांचा दंड आकारण्यात आलाय. याशिवाय डुप्लिकेट सायलेन्सर व कर्णकर्कश हॉर्न लावलेल्या सुमारे बत्तीस वाहनांवर कारवाई करून संबंधित उपकरणं काढून टाकण्यात आली आहेत. ही विशेष मोहीम पुढेही सुरू राहणार असल्याचं वाहतूक शाखेकडून सांगण्यात आलंय. ही कारवाई पोलीस अधीक्षक, अपर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे, पोलीस निरीक्षक डोके, कन्हेरकर, होळगर, लोंढे यांच्या निरीक्षणाखाली तसेच पोलीस अंमलदारांच्या पथकानं पार पाडली. वाहतूक नियमांचं पालन करून नागरिकांनी सहकार्य करावं असं आवाहन पोलिसांकडून करण्यात आलंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.